शिंदे फडणवीस पवार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. उच्च शिक्षणापासून वंचित करणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध. 75%ची अट पूर्ववत 55% झालीच पाहिजे. जाचक अटी लादणाऱ्या सचिव यांचा जाहीर निषेध.
अब आप 20 लाख में से 12 लाख काट दो, सिर्फ 18 लाख रुपए दे रही है सरकार शेड्यूल कास्ट को, क्योंकि ओबीसी के लिए ये स्कीम निकली थी पिछले साल, पिछले महीने उसका एडवर्टाइजमेंट आया है. अब इन्होंने एक तरफ समान धोरण की तो बात की है, यहां से समझ में आता है कि किस प्रकार अन्यायकारक इनकी दृष्टि है. ओबीसी के लिए इन्होंने कैपिंग नहीं लगाई है, जो कि नहीं लगानी चाहिए. हम चाहते हैं हमारे ओबीसी भाइयों पे भी कैपिंग ना हो, उन्हें भी पूरी स्कॉलरशिप मिले, उन्हें भी कई सालों तक तकलीफ दी है शासक वर्ग ने, लेकिन उनके लिए ना लगाते हुए SC के लिए स्पेसिफिकली ये कैपिंग लगाई गई है. सिर्फ 18 लाख अगर मिल रहे एक साल के, तो बचे हुए 40-50 लाख स्टूडेंट कहां से देगा?
स्कॉलरशिप असो किंवा इतर कोणत्याही बाबी असो, आमच्याकडे वित्त पुरेसे नाही अशा प्रकारचा हवाला शासन नेहमी देत आलेला आहे. जर शासनाने पर्टिक्युलरली शेड्यूल कास्टचा बजेट जर शेड्यूल कास्टवर खर्च केला तर आज जे 75 विद्यार्थी आहे, 75 विद्यार्थ्याच्या जागी 750 विद्यार्थी फॉरेन एज्युकेशन घेऊ शकतील. त्यांना फॉरेन एज्युकेशन घेण्याला कोणत्याही प्रकारचा वित्त अडथळा येणार नाही. पण शेड्यूल कास्टमध्ये ज्या पद्धतीनं दिव्यांग आणि संजय निराधार योजना या सर्व योजना टाकलेल्या आहेत, कारण दिव्यांग हा केवळ अनुसूचित जातीचा नाही तर संपूर्ण दिव्यांग त्या ठिकाणी निर्णयात घेण्यात आलेले आहेत.
आणि हा फार विचित्र असा प्रकार चालू आहे असं मी म्हणेल. याच्यामुळे SC ST OBC मुलं शिकू शकणार नाहीत. मी माझं स्वतःचंच उदाहरण सांगतोय की माझे आईवडील कन्स्ट्रक्शन लेबर आहेत, मी लॉचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, 3 युनिव्हर्सिटीमधून मला ऑफर लेटर आहे, परंतु स्कॉलरशिप जर नाही मिळाली मला तर मी बिलकुल जाऊ शकणार नाही.
माझ्या आईबाबांचं आमचं उत्पन्न, पूर्ण फॅमिली उत्पन्न कमी आहे आणि त्याहून माझं युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमधनं मला ऑफर आलेलं आहे. त्याची एका वर्षाचीच फी, फक्त ट्युशन फी 55 लॅक्स आहे. त्याच्यामधून जर मला सगळ्या अटीमध्ये मी एलिजिबल असूनही जर मला फक्त 30च लाख भेटत असेल, त्याच्यामधलेही पूर्ण ट्युशन फी नाही आहे, बाकीचे मी कुठून आणणार?
हम अपना अधिकार मांगते
नहीं किसी से भी.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय सावित्री, जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे स्कॉलरशिप आमच्या हक्काची, अरे स्कॉलरशिप आमच्या हक्काची, अरे हम अपना अधिकार मांगते. अरे ब्राह्मणवाद की छाती पर बिरसा फुले आंबेडकर, अरे ब्राह्मणवाद की छाती पर, अरे मनुवाद की छाती पर, अरे जय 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 भीम.
अरे जय सावित्री जय भीम, अरे जय फुले जय भीम, अरे जय पेरियार जय भीम.